हाय सखी, आज मी तुला एक कन्सेप्ट सांगणार आहे जो तुझं लक्ष, तुझी ऊर्जा आणि तुझं मन सगळं एकाच दिशेला आणेल. त्याचं नाव आहे TUNNEL VISION. Tunnel vision हा शब्द पहिल्यांदा वैद्यकीय क्षेत्रात वापरला गेला. डोळ्यांच्या काही आजारांमध्ये रुग्णांचं पेरिफेरल विजन म्हणजे डोळ्यांच्या बाजूचं दिसणं कमी होतं. त्यांना फक्त समोरचा भाग स्पष्ट दिसतो, बाकी सर्व धूसर होतं. जणू एखादा बोगदा आणि आपण त्यातून पाहत आहोत अशा प्रकारे दिसणं म्हणजे TUNNEL VISION. यानंतर मानसशास्त्रज्ञ आणि काही प्रेरणादायी क्षेत्रातील लोकांनी हा शब्द मानसिक लक्ष केंद्रित करणं म्हणजेच मेंटल फोकस या अर्थाने वापरायला सुरुवात केली. आज TUNNEL VISION म्हणजे एखाद्या व्यक्तीचं फक्त एका उद्दिष्टावर, एका ध्येयावर पूर्ण लक्ष केंद्रित असणं आणि बाकी सगळ्या गोष्टींकडे पूर्ण दुर्लक्ष करणं असा अर्थ घेतला जातो. बहुतेक वेळा आपण प्लॅन करतो, आयडियाज येतात, सुरुवातही होते, पण मध्येच लक्ष दुसरीकडे जातं. कोणीतरी काही बोलतं, काहीतरी नवं दिसतं आणि आपलं मन वळतं. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेक गोष्टी एकाच वेळी करत असतो. काम, कुटुंब, नाती, समाज, सोशल मीडियावरील जग या सगळ्या गोष्टी आपलं लक्ष 100 वेगवेगळ्या दिशांना खेचतात. आपल्याला प्रत्येक गोष्ट महत्त्वाची वाटते, पण परिणामी आपलं कुठेही पूर्ण लक्ष केंद्रित राहत नाही. इथेच TUNNEL VISION ही संकल्पना आपल्याला शिकवते की खरं यश मिळवायचं असेल तर लक्ष एका ठराविक दिशेने असलंच पाहिजे. मी हे करू का ते, तो काय बोलेल, ती किती पुढे गेली, या सगळ्या विचारांमुळे आपली दिशा हरवते. आपण जेव्हा एखादं ध्येय ठरवतो तेव्हा आपलं मन वेगवेगळ्या विचारांनी भरलेलं असतं. कधी भीती वाटते, कधी गोंधळ होतो, कधी इतरांच्या मताचा प्रभाव पडतो. TUNNEL VISION म्हणजे त्या सगळ्या बाह्य गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त आपल्या ध्येयावर नजर ठेवणं ही एक प्रकारची मेंटल फिल्टरिंग प्रोसेस आहे, जिथं मेंदू फक्त आवश्यक गोष्टींकडे लक्ष देतो आणि बाकी सगळं फिल्टर करून टाकतो. आजच्या जगात डिस्ट्रॅक्शन प्रचंड आहेत. फोनवरील नोटिफिकेशन, सोशल मीडियावरील स्पर्धा, लोकांची मतं, तुलना या सगळ्यामुळे आपला फोकस जातो. पण जेव्हा तू ठरवतेस मला हे साध्य करायचं आहे आणि बाकी सगळं बाजूला ठेवतेस, तेव्हा तू मानसिकदृष्ट्या टनल विजनमध्ये असतेस. आणि हो, हा कन्सेप्ट आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आपल्यावर सगळ्यांच्या अपेक्षा असतात. घर, काम, नाती. पण TUNNEL VISION आपल्याला सांगतं, थोडं स्वतःसाठी जग, स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेव आणि स्वतःला हरवू नकोस. शेवटी आयुष्यात सगळं काही सोपं नसतं, पण जर तू स्वतःवर विश्वास ठेवलास आणि प्रामाणिक प्रयत्न करत राहिलीस तर नक्कीच तू त्या अंधारातून बाहेर पडशील.
तुला जे हवं आहे ना, ते तुला मिळणारच. फक्त थांबू नकोस, चालत राहा.